आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवून उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या अंतर्गत एकंदर एक हजार नऊशे दोन पुरस्कार देण्यात येणार आहे. ग्रामीण भागातल्या महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी उमेद अभियानाअंतर्गत दहा जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल उभारायला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय नागपूरच्या वतीने केंद्रा केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आदिवासी भागातील रानभाजी, रानफळे, वनौषधे तसेच अन्नधान्य आणि आदिवासी बांधवांच्या शबरी नॅचरल बॉन्डच्या प्रीमियर उत्पादनांची विक्री करून रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी रानभाजी महोत्सवाच्या कार्यक्रमाचं आयोजन प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास भवन नागपूर, अमरावती रोड, गिरीपेठ येथे बुधवार दिनांक तीस जुलै दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत करण्यात आलं आहे. नागपंचमीचा सण आज राज्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे होत आहे. श्रावण शुक्ल पंचमीला हा सण साजरा केला जातो. वारुळाची पूजा, सर्पमित्रांकडून जनजागृती आणि सापाविषयीच्या गैरसमजांवर प्रबोधन हे या सणाचं वैशिष्ट्य आहे. नागपूर महानगरपालिकेतर्फे राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर नैपुण्य दाखवणाऱ्या दिव्यांग खेळाडूंना विविध स्तरावर आर्थिक सहाय्य केले जाणार आहे, अशी माहिती मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी दिली. पात्र लाभार्थ्यांकडून महानगरपालिकेने अर्ज मागविले आहे. अधिक माहितीसाठी मनपाच्या संकेतस्थळ W W dot N M C dot N M C Nagpur dot G O V dot in यावर ऑनलाईन पद्धतीने दिव्यांग लाभार्थी या योजनेस अर्ज करू शकतात. नागपूर, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरसह विदर्भात बहुतांश ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. दरम्यान गोंदिया जिल्ह्यातील शिरपूर धरणाचे पाचपैकी तीन दरवाजे आज उघडण्यात आले. बाघ नदी काठच्या रहिवाशांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केल्या जातील. नमस्कार.